सोलापूर महानगरपालिकेचा अजब गजब कारभार. लाईटही चालू, कामही चालू, कर्मचारीही उपस्थित आणि अधिकारीही उपस्थित, परंतु प्रत्यक्षात मात्र या ठिकाणी घडलंय काय ते पहा आता तुम्हीच पुढे. सोलापूर महानगरपालिकेची अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाची रूम म्हणजे रेकॉर्ड रूम. या महत्त्वाच्या रेकॉर्ड रूमला टाळं ठोकण्यात आलेलं आहे आणि हे जे टाळं ठोकलेलं आहे, महानगरपालिकेचे कर्मचारी होते की या ठिकाणी आलेले नागरिक होते, हा प्रश्न गुलदस्त्यात पडलेला आहे. कार्यालय चालू असताना रेकॉर्ड रूम कुलूपबंद अवस्थेत का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. संबंधित अधिकाऱ्यांना या कुलूपबंदबाबत आम्ही विचारणा केली, त्यावर त्यांनी उत्तर दिलं की या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना आम्ही दस्तची झेरॉक्स करण्यासाठी बाहेर पाठवलेलं आहे, त्यामुळं या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेलं आहे, असं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी दाल में कुछ काला है अशी परिस्थिती होती. ऑफिस टाईम संपला, परंतु ज्या कर्मचाऱ्यांना दस्त कागदपत्रांची झेरॉक्स करण्यासाठी पाठवलेली होती ते या ठिकाणी आलेले नाहीत. म्हणजे या ठिकाणी घडलंय वेगळं आणि दाखवण्यात आलेलं आहे वेगळं. नकाशे, दस्त, इतर अनेक कागदपत्र मिळवण्यासाठी अनेक नागरिक बाहेर वाट बघत थांबलेले होते, परंतु त्यांना उत्तर तेवढंच देण्यात येत होतं की आमचा कर्मचारी बाहेर गेला आहे, बाहेर गेला आहे, असं म्हणून दिवसभर हे ऑफिस दुपारपासून कुलूप बंद ठेवण्यात आलेलं होतं. का बंद केलं, कोणी बंद केलं, ह्याचा जाब कोण विचारणार आहे की नाही? सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी या घटनेकडं गांभीर्यानं पाहावं आणि तात्काळ यावर त्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सोलापुरातील नागरिकांमधून होत आहे. राज्यात आणि देशात आचार संहिता चालू असताना अशी घटना घडणं योग्य आहे का, हा प्रश्न नागरिक विचारतायत. त्याचं उत्तर नागरिकांना कोण देणार?